मध्ये खाली गावामध्ये सगळ्यांची आमची संमती होती. जवळ चाळीस वर्षापासून ते केजमध्ये आम्ही का का राहत असताना की उगाच यायचं त्या बाबासाहेबांच्या त्या चौकामध्ये जमायचं, तिकडं बौद्ध समाज भीमनगर जुना आपल्या केजचं, आणि म्हणायचे पुतळा उभा करायचा. त्या पुतळ्याला आता परमिशन कुणी गव्हर्नमेंट देत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते उभा केला की आम्ही हळूच बौद्ध समाजामध्ये पेरलं की बाबासाहेबांचा उभा करायचा, त्या दिवशी उभा केला, दिवसा उभा केला, कुणी काही अडवलं नाही. जसं की त्यांच्या विचाराला हे आपण सगळ्या गोष्टी हा ना.
मीडियामध्ये बी मोठा पुतळा उभा केला.
बस का घेऊ.
आज आपण सर्व गावकरी बौद्ध बांधव बौद्ध भगिनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंधरा एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी देशभर जगभर साजरी करतो. अत्यंत महाविद्वान असे आपले बाबासाहेब होऊन गेले आणि त्यांचे विचार जगाला सांगून गेले. प्रत्येक वर्षी आपण बोलताना बाबासाहेबांबद्दल वेगवेगळे विचार मांडतो आणि त्यांच्या विचाराला चालना देण्यासाठी आपण सगळेजण एकामेकाशी गोष्टी प्र आदान प्रदान करतो. तर बाबासाहेबांबद्दल त्या गोष्टीत आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहेत. बाबासाहेबांनी आता शरदनं हात घातला हिंदू धर्माला. हिंदू धर्म का त्यांनी सोडला? काळाराम मंदिर प्रवेश, चौदा जणांचा सत्याग्रह, सगळ्या गोष्टी आपल्याला जाण्या आणि शेवटी वैतागून त्यांनी सहा डिसेंबरला धर्म म्हणजे धर्म स्वीकारला. त्यांची इच्छा नसताना ते करावं लागलं. त्यावेळेस त्या परिस्थितीला अनुसरून त्यांनी जे निर्णय घेतला तो अत्यंत म्हणजे चांगलाच होता त्यांच्या दृष्टीनं. फार विचार न केला, कारण त्यांना ते सगळे जे पाहत होतो आपण बी आता आपल्याला पण अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष झालीत, कारण आपल्याला बी कळतंय की कशा पद्धतीनं समाजाला वागवलं जायचं. त्या हिशोबानं त्यांनी तो निर्णय घेतला, ते अत्यंत म्हणजे सुकर घेतला. ती पुणे करार आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, महात्मा गांधींबरोबर झालेला. त्यांची इच्छा नव्हती, परंतु महात्मा गांधी ज्यावेळेस बसले पुण्यामध्ये त्यावेळेस म्हणजे एवढं प्रेशर बाबासाहेबांवर होतं, पण त्यांना नाविलाजानं तो निर्णय घ्यावा लागला, नाहीतर तो पण निर्णय बाबासाहेब घेत नव्हते. आणि आज जे चित्र आपण बघतो महाराष्ट्राच्या राजकारणाचे, देशाच्या राजकारणाचं, ते पुणे कराराचं चित्र आहे, नाहीतर वेगळं चित्र दिसलं असतं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. परंतु काही गोष्टी आपल्याला काही सहन करावं लागतात, तशातल्याच गोष्टी त्यावेळेस बाबासाहेबांनाही सहन करावं लागल्या. आता सांगितलं की आर एस एस आणि भाजप मला सगळ्या ज्ञात आहेत. हे मोबाईल संस्कृती आली, इंटरनेट, सगळ्या गोष्टी आल्या.
जे काही गोष्टी काँग्रेसच्या राजवटीमध्ये साठ पासष्ट वर्षात झाल्या नव्हत्या, सगळ्यांना माहीत आहे, त्या आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदापासून दहा वर्षामध्ये झाल्या. आज दिल्लीचं ऑडिटोरियम एवढं मोठं केलं आहे जगामध्ये नाही असं बाबासाहेबांच्या नावानं. लंडनमधलं बाबासाहेबांचं घर भारतीय जनता पार्टीनं ताब्यात घेतलं आणि तिथं बाबासाहेबांचा स्टॅच्यू पुतळा उभा केला. आज इंदू मिलची बारा एकर जमीन आपल्या मुंबईची ताब्यात घेऊन तिथं आज सरदार वल्लभभाई पटेलांसारखा मोठा स्टॅच्यू, उंचीचा पुतळा बाबासाहेबांचं काम चालू आहे. हे सगळ्या गोष्टी आज या दहा वर्षाच्या काळामध्ये होत आहेत. त्यामुळं बाबासाहेबांविषयी कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही ह्याला जातीवादाला कोणत्याही थारा न देता अत्यंत चांगलं काम त्यांच्या विचारानं चालू आहे. मला एवढंच सांगायचं आहे की सर्व जे बौद्ध युवक आहेत माझे, भगिनी आहेत, सगळ्यांनी बाबासाहेबांनी जे गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी आचरणात आणण्याची शंभर टक्के आपल्याला गरज आहे. कारण ज्या गोष्टी संविधानामध्ये सांगितल्या ते संविधान आपल्या देशाला लागू केलं आणि जगात जग त्याचा अभ्यास करतं. एवढं सुंदर देश आज साठ वर्ष पासष्ट वर्ष कोणत्याही देशाची स्वतंत्रता म्हणजे लोकशाही टिकून नाही आणि आपल्या देशाची फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. मला एकच सांगायचं की त्यांनी जे विचार आचार मांडले त्या अनुषंगाने आपल्या सगळ्या त्या गोष्टीचं आचरण करायचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की एक घरामध्ये उपाशी राहा पण शिका. शिकण्याचं महत्त्व तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. आज बौद्ध मित्र आहेत माझे असंख्य, उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत, राजकारणी आहेत, एवढे मोठे झाले बाबासाहेबांच्या विचारामुळे, त्यांच्या आचरणामुळं की त्याला मर्यादा नाही. संजय बनसोडे म्हणून माझे मित्र आहेत उदगीरचे, आमदार आहेत, आता मंत्री होते, क्रीडा मंत्री. त्यांचं लग्न मी जमवलं. इसोबडोची आमच्या प्रकाश सातपुतेची मुलगी दिली. मी स्वतः लग्न जमवलं होतं, साधे कार्यकर्ते होते, पण ते अत्यंत देखणा. मी आणणार आहे देवगावमध्ये, त्यांचा एक कार्यक्रम घेणार आहे. एवढं सुंदर काम त्यांनी उदगीर मतदारसंघात केलं. पहिल्याच वेळेस निवडून आले होते पाच वर्ष. बौद्ध समाजाचा बिचारा, पण एवढं सज्जन माणूस. इसोबडगावला प्रकाशची मुलगी मी स्वतः लग्न जमवलं गेले वीस वर्षापूर्वी, आणि प्रकाशची मुलगी स्वतः दुकानात प्रकाश सातपुते. तर एवढं चांगलं काम त्यांनी केलं. आज उदगीरला तुम्ही गेलात तर एक आपल्या महाराष्ट्राचं मॉडेल आहे गणेश, इतकं सुंदर काम उदगीरमध्ये त्यांनी केलं. उदगीरमध्ये बाबासाहेबांचं जे स्तंभ आहे तुमचा ह्याचा बौद्ध स्तंभ, एवढं मोठं काम आपल्या मराठवाड्यामध्ये नाही. मध्ये राष्ट्रपतीच्या द्रौपदी मुर्मू आल्या होत्या, त्यांच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं. मुद्दाम बघायला जा एक वेळेस उदगीरला. तर तेवढा म्हणजे काही विचाराची जी काही माणसं आहेत आपल्या समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, एवढे उंच झाले बाबासाहेबांच्या विचारामुळे त्याला मर्यादा नाही. त्यामुळे जे महिला असोत, पुरुष असोत, ते फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं की शिका. आज आमची आशा तिकडे भिवंडी कल्याणला आहे, तिला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, कारण ती त्या परिसरामध्ये राहती, त्या विचारामध्ये राहती. आज जगामध्ये काय चाललंय, आपल्या गावासारख्या ठिकाणी बी बाबासाहेबांची जयंती साजरी केली नव्हती, मी होत नव्हती. ब्याण्णवला मी सरपंच झाल्यानंतर आम्ही सुरुवात केली सगळ्यांना बरोबर घेऊन की आपण बाबासाहेबांच्या विचाराची चालना चौदा एप्रिलला आपण जयंती साजरी करत जाऊ. आणि ते चौदाची एकोणतीस, अठ्ठावीस, तीस एप्रिल सप् आपल्या एप्रिलच्या दरम्यान आपण करतो. तरी सगळ्याच्या विचारानं आपण ते कार्य चालू केलं. त्या दिवशी का होईना बाबासाहेबांचे विचार आपण एकामेकाला शेअर करतो. आता शरदनं जो विषय काढला अत्यंत चांगला विषय आहे, त्याला फार खोलामध्ये आपल्याला जावं लागतं, एवढं सोपी गोष्ट नाही शरद भैयाची. स्मशानभूमी उठून आपण तिकडं हा काळ्या खडकावर जे निघती तिथं आपण शंभर टक्के ते प्रयत्न करू ती एकत्र करण्याचा. जे काही गोष्टी घडल्या तिथं बी अतिक्रमण भयानक झालेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे स्मशानभूमी किती होती. परंतु आपण प्रयत्न करू शंभर टक्के तिथं गार्डन म्हणा, बौद्धांची मूर्ती म्हणा, हे आपण प्रयत्न करू. परंतु तुम्हाला येऊन तेव्हा सांगत नाही मी की असं करतो म्हणून.
नाही नाही उठवायचंच नाही, ते राहिलेलं त्याच्या नक्कलवर जे आहे तसं ते राहू द्या,
हां, ते काय ते काय असं आहे की.
तसं नाही.
पण त्याच्यामध्ये वास्तू तशी.
हे हे पहा, एक मिनिट, तुम्हाला राहायचं केजला. पावसाळ्यामध्ये टायर टाकल्याशिवाय.